नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पौष्टिक असा साळीच्या लाह्याचा चिवडा बनवणार आहोत. हे खायला खूप छान लागतो आणि करायलासुद्धा फार सोपा आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत साळीच्या लाह्याचा चिवडा. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे साळीच्या लाह्या राहतात. यावर थोडंसं असं साळीचा टणक भाग राहतो, तुम्ही बघू शकता. हे आपल्याला आता व्यवस्थित काढून टाकायचं आहे सगळे असे साळीचा भाग. चिवडा खाताना आपल्याला गळ्यामध्ये हे टोचू शकतं, त्यामुळे आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर घरी लाह्या नसतील तर तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळू शकतात. आणि ह्या लाह्याचा चिवडा खूप पौष्टिक राहतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. आता आपल्याला हे लाह्या व्यवस्थित निवडून घ्यायच्या आहेत. लाह्या मी निवडून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हे साळीचं टणक भाग ह्या लाह्याच्या वरचा निघालेला आहे. ते आपल्याला व्यवस्थित यामधला सगळा काढून घ्यायचा आहे, नाहीतर आपल्या गळ्यामध्ये हे चिवडा खाताना टोचू शकतं. अशा प्रकारे सर्व हे साळीचा भाग मी काढून घेतलेला आहे लाह्यावरचा. आता चिवड्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत, तीन हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. पिठी साखरेमुळे आपला चिवडा खूप छान लागतो. आता लगेचच आपण चिवडा बनवायला घेऊया. इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी चार ते पाच चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर व्यवस्थित आपल्याला हे शेंगदाणे खरपूस होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले व्यवस्थित तळलेले आहेत, तर आता आपण हे काढून घेऊया. जास्त लाल पण नाही करायचे आपल्याला शेंगदाणे, व्यवस्थित तळलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे शेंगदाणे तळलेले आहेत. शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. त्याच तेलामध्ये आपल्याला हे फुटाण्याच्या डाळ्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे फुटाण्याच्या डाळ्या तळायच्या आहेत. जास्त लाल पण नाही करायच्या, ह्या अगोदरच भाजलेले राहतात फुटाण्याच्या डाळ्या. फुटाण्याच्या डाळ्यासुद्धा आपल्या व्यवस्थित तळलेल्या आहेत. थोडासा गोल्डन कलर झालेला आहे. आता ह्यासुद्धा आपण काढून घेऊया.
त्याच तेलामध्ये शिल्लक राहिलेल्या त्यामध्ये घालायची आपल्याला मोहरी, जिरे, हिरवी मिरची. हिरवी मिरची आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे तेलामध्ये. मिरचीसुद्धा आपली व्यवस्थित तळलेली अशी कुरकुरीत झालेली आहे. आता यामध्ये घालायचा आपल्याला कढीपत्ता, हळद, हिंग आणि मीठसुद्धा यामध्येच आपल्याला घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कढीपत्तासुद्धा आपला व्यवस्थित कुरकुरीत झाला पाहिजे. कढीपत्तासुद्धा आपला व्यवस्थित तळलेला आहे. आता यामध्येच आपल्याला साळीच्या लाह्या घालून घ्यायच्या आहेत. आता व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. हे लाह्या थोड्याशा नरम राहतात, त्यामुळे आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत लाह्या. एक दोन मिनिट याला व्यवस्थित परतून घेतलं का हे व्यवस्थित कुरकुरीत होतात लाह्या. दोन मिनटं मी लाह्या परतून घेतलेल्या आहेत, अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. आता यामध्ये घालूया आपण तळून घेतलेले शेंगदाणे आणि फुटाण्याच्या डाळ्या. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये खोबरंसुद्धा घालू शकता. खोबऱ्याचे असे पातळ काप तळून तर व्यवस्थित हलवून घेऊया. आता यामध्ये घालायचे आपल्याला पिठी साखर. पिठी साखर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. असा मस्त आपला पौष्टिक असा चिवडा आपला तयार झालेला आहे साळीच्या लाह्याचा. एखाद्या व्यक्तीला अशक्तपणा आलेला असला किंवा ताप आलेले असेल तर तुम्ही ह्या साळीच्या लाह्या, पांढऱ्या लाह्या तुम्ही पाण्यामध्ये एक दहा ते पंधरा मिनटं भिजू घालून ते पाणी जर प्यायला दिलं तर आपला अशक्तपणा कमी होतो आणि आपल्याला आरामसुद्धा मिळतो. आपल्या शरीराला खूप लाभदायक आहेत हे साळीच्या लाह्या. असा मस्त आपला चिवडा तयार झालेला आहे. आता आपण खाली काढून घेऊया.
पौष्टिक असा आपला साळीच्या लाह्याचा चिवडा तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या वेळेस मधल्या वेळेस खाण्यासाठी सुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता. लहान मुलांना तर हे खूप आवडतो अशा प्रकारे केलेला चिवडा. तुम्ही सुद्धा नक्की बनवून खा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.